ग्रेट रेंज मॉर्निंग. मी शशिकांत राऊत, मोडणीमधून आरोग्य सल्लागार, रियांश मल्टीट्रेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर हे आहेत डोंगरे डॉक्टर.
हनुमंत अंकुश डोंगरे.
तर मी यांना अमृत ज्यूस एक महिन्यापूर्वी दिलं होतं. तर त्यांना अगोदर काय त्रास होता आणि आता कसं वाटतंय ते सांगते. सर, तुमचं नाव सांगा.
हनुमंत अंकुश डोंगरे, राहणार रोडाची वाडी, तालुका माढा. तर हे मला शुगरचा फार त्रास होता. 285 शुगर होती. आता ही अमृत ज्यूसची दोन बॉटल झाल्या, 153वर शुगर आलेली आहे. आणि वजन माझं 85 किलो होतं, आता 79 किलो वजन राहिले. तर भरपूर डिग्री भरपूर होती, पोट भरपूर होतं, आता एकदम नॉर्मल झालेलं आहे, वजन कमी झालेलं आहे. अमृत ज्यूसमुळं मला भरपूर फायदा झालेला आहे.
आता तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल अमृत ज्यूस?
मी ह्या गोळ्या ग्लायकोमेट GP2 खात होतो, आता ती बंद झालेली आहे, असं मी त्याला सल्ला देईन. आरोग्याला ही हानिकारक नाही. ही अमृत ज्यूस तुम्ही चालू करा आणि ह्याच्यापासून अनेक फायदा आहेत.
धन्यवाद.
Thank.